नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील पितळ व तांब्याची मौल्यवान भांडी चोरणारे दोन चोरटे अवघ्या 48 तासात गजाआड, पोलिसांची कारवाई. कोरेगाव शहरातील मेन रोडवर जैन मंदिरासमोर असलेल्या वर्धमान मेटल या भांडी विक्री दुकानातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात कोरेगाव पोलिसांना अवघ्या 48 तासात यश आले आहे. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करत आणि खास बातमीदारातर्फे मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सकाळी 11 वाजता याबाबत पत्रकारांना माहिती दिली. वर्धमान मेटल नावाचे दुकान किरण पोपटलाल जैन यांच्या मालकीचे असून दिनांक 30 जूनच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा कापून दुकानात प्रवेश करत 1,36,000 रुपये किमतीची पितळ आणि तांब्याच्या चीज वस्तू भांडी चोरून नेली होती. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे स्वरूप पाहून पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर अधीक्षक आचल दलाल यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक गणेश माने यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार समाधान शेडगे, प्रमोद जाधव, अक्षय शिंदे, गणेश शेळके, विवेक शेडगे व अमोल कनसे यांचे पथक तयार करून शोध मोहीम हाती घेण्यात आली होती. या पथकाने गुन्हा दाखल झाल्याच्या क्षणापासून तांत्रिक विश्लेषण करत शहरात विविध उपलब्ध होणारे CCTV footage पाहून चोरट्यांचा मग काढला. त्याच दरम्यान खास बातमीदार मार्फत माहिती मिळाल्यानंतर या पथकाने निरंजन राजेंद्र गोसावी वय 28 राहणार दुगी तालुका कोरेगाव व रोहित सुरेश राजपूत वय 19 राहणार आरफळ कॉलनी कोरेगाव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच शहराच्या परिसरातील बंद अवस्थेत असलेल्या स्टोन क्रशच्या आवारातील बंद खोलीत मुद्देमाल लपवून ठेवले असल्याचे सांगितले. त्यानंतर हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले.
CCTV कॅमेरे खाजगी लोकांचे व आपले नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर अज्ञातस्थळी बंद असलेल्या स्टोन क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या खोल्यांमध्ये तो माल लपवून ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्हाला तो माल मिळालेला आहे.
या घटनेच्या अनुषंगाने मला तुम्हाला असं सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी खबरदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या दुकानात CC कॅमेरे आणि एक कॅमेरा हा रस्त्यावर द्यायला पाहिजे की जेणेकरून पोलिसांना इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा निश्चितच फायदा होईल. तसंच नगर परिषदचे सन्माननीय सदस्य जे आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला तशी ग्वाही दिली की आपण कोरेगाव शहरात जास्तीत जास्त अजून कॅमेरे लावले. यापूर्वी त्यांनी लावलेलेच आहेत, त्याचाही पोलीस स्टेशनला खूप फायदा झालेला आहे. परंतु अजूनही जर वाढवले तर निश्चितच आपलं कोरेगाव हे सुरक्षित होईल. सर्वांनी सतर्कता बाळगा, सावधानी बाळगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.